गणपती बाप्पा मोरया. माहेरी आल्यावर उत्सवाचा आनंद काही तो वेगळाच. एकत्र भावा बहिणीने मिळून केलेल्या भाज्या, पत्त्यांचा खेळ आणि गाण्यांची धम्माल, हे सगळं वेगळाच अनुभव असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
आम्ही एवढे छान गाणी बोलत होतो, पण हिने स्वराने बघा काय केलं.
आणि हे नाही.
हिने पूर्ण पेटीची वाट लावून टाकली. हीच ती, हीच ती.
स्क्रू असेल लूज झाला, स्क्रू असेल.
नाही, हे बघ, हे जामच वरती आलंय. ह्यो पण नाही, याचा पण वरती आलंय बघ, म्हणून तो खालती दाबून राहतोय.
हा, लूज कर.
याचा पण.
आता आमची भाजी एकीकडे बनते आणि आमची सगळ्या वण्यात साफसफाई करते. सुपरवायझर दिसले ते बघ बाता मारीत, बाकीचे काम करतात. यो जेवण आहे आमचं पण. मोक्षा दीदी जेवायला बसले. मोक्षा, भाजी कशी झाले? आवडली? बारवी, भाजी कशी आहे? आवडली?
गरम आहे ना खूप, प्लास्टिकच्या ह्याच्यात नको द्या. ग्लास आणायला विसरले मी आज. थांब जरा, थंड होऊ दे, मग ग्लासात टाक.
काय?
काय
का बोलतो का ते कैसे को का जायचं तो तसा मी थांबले आहो. त्यांना असायले बघ.
अरे.
तू खा, मी तुमचं खालच.
मालिश करतो बघतात. तुला फोटो पाहिजे ना?
आता तू बघ जेवताना व्हिडिओ कर, पण जेवताना दिसली पाहिजेस ना तू.
ते हल्दी नेताना ते आले.
खा.
नको नको,
हल्दी नेताना ते कॅमेरा
जेवता नको.
हा, ते तर एकदम ऑकवर्ड फील करायला का आमच्या लग्नात जेवले आणि हा, आमच्या लग्नात जेवले.
अख्खा घास गेल्यापर्यंत.
नेमका गाज होता तेव्हा ते दुखतो.
या जेवायला सगळ्यांनी. आणि आमच्या वहिन्यास बिचारा लास्ट पर्यंत राहुल्या जेवायला.
चला. वहिन्यास. सगळ्यांचा जेवण झाल्यावर जेवतील आता. अजून कोण? आई, ही आमची आई.
बिंदास कारबीटल
आईने चवलीची भाजी.
यो कुक आला, कुक यो. यो कुक वरचा उभा आहे तो.
हा, ही आमची मेन कुक आहे, ही आमची आई आहे. एकदम भारी जेवण बनवते. आया, ऐसं कर,
असा असा.
ऐसं तर कर, ऐसं कर ना. जाम भाव खात, जाम भाव खात.
आणि अजून एक आई आहे आमची, ती तिथं बसलाय.
आता जरा फोटो.
हा, ही आई. ही सगळ्या
हा, ही डोकरी आई, सगळ्यां डोकरी. हा, आमच्या आजीच सगळ्यांची.
पाच.
हे 10 टाकलं मी.
बघून दा.
आजची जायला भीती वाटते ना.
बघून 20.
ए, 20 कंप्लीट झाले.
ब्लाइंड.
बघून.
हा.
काय?
किती
ठीक चल बाहेर अरे अरे अरे.
कोण आहे? नाही नाही, चौघ.
मी नको.
बघून जा.
ते दादा तुझी आहे का?
बंटी दादा,
हा?
बंटी दादा,
किती जण?
चौघ.
तू आहेस चौघ.
पानं आणलं बघा.
10.
बघ तुझ्या कलर आहे की नाही.
मग नाही तर शमित कुठे ठेवलीस पानं?
तुझ्यावर बादशाह आहे का बशील कलर म्हणजे गिरका व्हायला तुझा ऑलमोस्ट.
कोण आहे?
मी लगेच स्लाइड केलं मी असल्यावर तुम्हाला स्लाइड मला करून देणार नाही लगेच.
साईड शो बघ.
मी तीन तीन वेळा आल्यावर स्लाइड असतं.
कलर.
हा, मग आलो ना, आलो आलास.
तीन वेळा बघून कसे वाटवायचे.
इकडे चालली उद्या ना साईड.
शो काय
ए ये इथे ये.
ब्लाइंडच 10 वर डायरेक्ट कलर तुझ्यावर.
तुझा मोठा.
अष्ट आहे घे.
ए शमित कुठे ठेवलंय?
मम्मी नेले.
ये झाला याच्यावर कलर याच्या
काय कशावर पडला? कलर कलर दोन नाही कलर आहे.
कलर आहे तो कलर. दस्ताच आहे. मम्मीने नेले वाटतं.
ये पीस तुझी पीस.
तिथेच का बघा.
चल आरती करतो
कोणाला
बघा.
इनका इनका आरती नंतर चालू.
15. नको म्हणला.
काय 10 ब्लाइंड आहे, 10 ब्लाइंड आहे.
हा, पाच येतं ना.
10 ब्लाइंड आहे.
10 ब्लाइंड आले का?
ब्लाइंड
आता बघून 20 यायला गेला.
कोणी वाढवले?
झाले सर, 20 कंप्लीट.
कोणी वाढवले? माझे 20 झाले ते कम्प्लीट.
ये तिथं कोणाची आहे? मला पाच येतं ना ऑलरेडी. ये.
ये ये नको लाजू बस.
या निमित्तानं आपण सादर करत आहोत. बरीचशी मंडळी आहे, सर्व गायक आहेत. आमचे फोटोग्राफर प्रिया पाटील आमचा व्हिडिओ नक्कीच काढतील. धन्यवाद.
आरशी जा.
पुंडलिक वरदे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज बजरंग बली गणपती बाप्पा मोरया माते की जय, माते की जय. हर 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 महादेव.
पहिला एक तर सुंदर ते ध्यान बोला. बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची न्यायाला, गाडी घुंगराची न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
वेदा नाही नाही कळा, वेदा नाही नाही कळा, ग्रंथ पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्.